5 कोटी रुपये तुम्हाला Retirement साठी गरज आहे हे जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला पटेल का? मी ज्यावेळेस लोकांना सांगतो की ₹5 कोटी तुम्हाला Retirement ची गरज आहे, तर लोकांना खूप सरप्राइझिंग फील होतं. लोकांना असं वाटतं की खरंच 5 कोटीची आम्हाला गरज आहे का? मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या फायनान्शियल प्लॅनर बरोबर डिस्कस करत असताना, तर त्यावेळेस ना तो कधीच तुमचा प्रेझेंट व्हॅल्यूच्या बद्दल डिस्कस करत नाही. हा नेहमी विचार करून तुमच्या फ्युचर बद्दल प्लॅन करत असतो आणि हा तुम्हाला सजेस्ट करताना नेहमी फ्युचर व्हॅल्यू बद्दल सजेस्ट करत असतो. तर मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये एंड पर्यंत जर तुम्ही राहिलात तर तुम्हाला मी हे पटवून देऊ शकतो की तुम्हाला 5 कोटीची गरज काय आहे. आणि दुसरं, हे जर तुम्हाला पटलं 5 कोटीची गरज काय आहे, तर तुम्हाला मी ह्यातून अजून इझिएस्ट वे, सोप्या मार्गाने तुम्ही 5 कोटीपर्यंत कसे पोहोचू शकता याबद्दल सुद्धा गाईड करेन. नमस्कार मित्रांनो, माझं नाव संतोष गोसावी. गेले 20 वर्षांपेक्षा अधिक मी या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि लोकांना मी आर्थिक दृष्ट्यांबद्दल सांगत असतो. लोकांना financial planning कसं करावं, कुठे करावं आणि आपल्या Retirement च्या हिशोबाने आपण कुठे गुंतवणूक करून आपण ते प्रॉपरली अचीव्ह करू शकतो याबद्दलचं गाईड करत असतो. मित्रांनो, आपण या टॉपिकवरती बोलतोय की 5 कोटीची गरज आहे का, तर 5 कोटीची गरज कशी आहे याबद्दल मी तुम्हाला सांगतो. आज आपण भारतामध्ये इन्फ्लेशनचा रेट जर कन्सिडर केला तर हा साधारण 6%. आपण हे अज्युम करून चालू की समजा 6 टक्क्याचा इन्फ्लेशन हा वाढला नाही आणि हा कमी जरी झाला नाही, याचा अर्थ काय की दर 10 वर्षांनी 6 टक्क्याचं जर इन्फ्लेशन राहिलं तर साधारण तुमची जी व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू 50% डेप्रिशिएट होईल. याचा अर्थ कसा की जो 5 कोटीचा आकडा आहे ना, हा 5 कोटीचा आकडा 10 वर्षांनंतर तो 2.5 कोटी त्याची व्हॅल्यू होईल आणि त्याच्या पुढच्या 10 वर्षांनी त्या 2.5 कोटीची व्हॅल्यू साधारण 1.25 कोटी, 1 कोटी 30 लाखाच्या घरात होईल. तर ज्यावेळेस मी लोकांना सांगत असतो ना की तुम्ही 5 कोटी तुम्हाला रिक्वायरमेंट आहे, ते ऍक्च्युली 5 कोटी म्हणजे मी त्यावेळेसचे 1.25 ते 1.5 कोटी सांगत असतो. तर तुम्ही जर त्यावेळेसचे 1.25 ते 1.5 कोटीच्या बद्दल प्लॅनिंग करायला गेले तर त्याचा अर्थ काय की तुम्ही आजचे फक्त 30 ते 35 लाख रुपये प्लॅन करत असाल आणि तुम्हाला स्वतःला विचारायचं आहे की आजपासून 20 वर्षानंतर आजचे 25-30 लाख रुपयामध्ये तुमचं उर्वरित जीवन आयुष्यभराचा जाऊ शकेल का? तर मित्रांनो, आता तुम्ही हे अचीव कसं करायचं? आता हे अचीव कसं करायचं जर पाहिलं ना, तर तुमच्याकडे पर्याय आहेत वेगवेगळे. मी त्याबद्दल तुम्हाला काही सांगतोय. तर सगळ्यात पहिला पर्याय माझ्या डोळ्यासमोर येतो हा कसा आहे की ह्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही फक्त एक रकमी 52 लाख रुपये गुंतवणूक करा. एक रकमी तुम्ही 52 लाख रुपये गुंतवणूक केली आणि तुम्ही जर 12% रिटर्न त्याच्यावरती परतावा आला तर तुम्ही पुढच्या 20 वर्षांपर्यंत त्या गुंतवणुकीकडे अजिबात काही लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं तरी ऑटोमॅटिकली तुम्ही 5 कोटीचा आकडा गाठू शकता. दुसरा पर्याय काय की दुसरा पर्याय असा आहे की तुम्ही दरवर्षी 3 लाख रुपये गुंतवणूक करू शकता आणि दरवर्षी 3 लाख रुपये गुंतवणूक केली तर सातत्याने पुढच्या 20 वर्षांपर्यंत तुम्ही जर गुंतवणूक करत राहिला तर तुम्ही 5 कोटीचा आकडा गाठू शकता. आणि तिसरं सगळ्यात मोस्ट माय फेवरेट आणि your favourite, जे लोकांचा फार आवडीचा विषय आहे, तो असा आहे की तुम्हाला SIP मार्गे सुद्धा याच्यामध्ये पोहोचता येतं. आता SIP मार्गे पोहोचायचं झालं तर तुम्हाला काय करायला लागेल की तुम्हाला फक्त 25,000 रुपयाची गुंतवणूक दर महिन्याला करायची आणि ही दर वर्षाला तुम्हाला फक्त 10 टक्क्यांनी इन्क्रीमेंट करायची आहे आणि ऑटोमॅटिकली तुमच्या गुंतवणुकीवरती तुम्ही 20 वर्षांपर्यंत कंटिन्युटी जर ठेवली तर तुम्ही 5 कोटीपर्यंत पोहोचू शकता. तर मित्रांनो, हा जो झाला ना, हा बघितला आपण मार्ग. आता तुम्ही विचार करू शकता, हो मला पण 5 कोटी गाठणं शक्य आहे आणि 5 कोटी गाठण्यासाठी मी आता हे लगेच चालू करतो. पण मित्रांनो, हे आपण म्हणतो तेवढं सोपं नाही, कारण 5 कोटी गाठणं ह्याच्यासाठी ऍक्च्युली काय आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला ज्या गोष्टी कंट्रोल करायच्या आहेत ना, हा पैसाबद्दल, पैसा हा सेकंडरी झाला. सगळ्यात मोठा जो आपला दुश्मन आहे हा स्वतःचा माइंडसेट आहे. तुम्हाला स्वतःच्या माइंडसेट बरोबर फाईट करायचा आहे, कारण आपला माइंडसेट आपल्याला तिथपर्यंत पोहोचू देत नाही. आपल्या माइंडसेट बद्दल काय जर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर मी तुम्हाला काही 3 गोष्टी सांगतोय. फक्त मग माइंडसेटच्या बद्दल नाही, मी तुम्हाला बिहेवियर ऍस्पेक्ट बद्दल टोटल सांगतोय की आपण तिथपर्यंत का पोहोचू शकत नाहीत आणि आपल्याला काय काय चॅलेंजेस येऊ शकतात. तर मी जसं मी बोललो तुम्हाला माइंडसेटच्या बद्दल, तर माइंडसेट बद्दल काय की लोक ना काय करतात, गुंतवणूक केल्यानंतर ना आपण थोडंसं आपल्याला गुंतवणुकीमध्ये प्रॉफिट झालं ना की आपण एकदम इम्बॅलन्स होतो आणि मग आपण विचार करतो, अरे मी आता पैसे विड्रॉ करून प्रॉफिट बुक करू का, किंवा माझ्या गुंतवणुकीमध्ये समजा जर मायनस आलं, थोडंसं निगेटिव्ह आलं, तर मग मी विचार काय करतो की अरे माझे पैसे आता निगेटिव्ह झालेले आहेत आणि जर हेच जर चालत राहिले तर माझं पूर्ण नुकसान होईल. तर हे जे आहे ना, हे तुम्हाला माइंडसेट बरोबर थोडंसं स्टेबिलिटी आणायला लागेल, कारण हा जो तुमचा इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन आहे हा पुढच्या 20 वर्षांचा आहे आणि थोडंसं शॉर्ट टर्म टर्ब्युलन्स मध्ये you cannot change your investment goal. दुसरा विषय असा येतो की तुम्हाला काय करायला लागेल की तुम्हाला गुंतवणुकीचे पर्याय तुम्हाला बघायला लागतील की तुम्ही गुंतवणूक करताना तुम्हाला कुठल्या गुंतवणुकी तिथपर्यंत पोहोचवू शकतात. जर तुम्ही इन्शुरन्समध्ये, फिक्स डिपॉझिट्समध्ये, युलिप्समध्ये जर गुंतवणूक केलात तर त्या गुंतवणुकीचे पर्याय चुकीचे आहेत का नाही, ते गुंतवणुकीचे पर्याय चांगले आहेत, पण तुम्हाला ज्या ठराविक डिसाइडेड एवढ्या टेन्युअरमध्ये तिथे पोहोचायचंय तिथपर्यंत ते पोहोचू शकतात का, तर ह्याबद्दल फार मोठा प्रश्नचिन्ह आहे. तिसरा गोष्ट काय की हा आपल्याला कायम सातत्याने जो आढळून येतो हा आहे आपला लाईफस्टाईल चेंजेस. मित्रांनो, लाईफस्टाईल चेंजेस बद्दल जर मला सांगायचं आहे ना तर तुम्ही स्वतःबद्दल बघा किंवा तुमच्या अवतीभोवती बघा, तुम्हाला हे कटाक्षाने अगदी चांगलं जाणवेल की ह्यामध्ये काय होऊन जातं की लोकांचे ना लाईफस्टाईल इन्क्रीज झाली ना तर लोक काय करतात की पहिले ना स्वतःची लाईफस्टाईल इन्क्रीज झाले झाले आणि स्वतःची लाईफ अपग्रेड करतात, घरात गोष्टी घेतात, वस्तू घेतात आणि इन्व्हेस्टमेंटकडे दुर्लक्ष करतात. तर माझं असं म्हणणं आहे, मी हे म्हणतो का तुम्हाला की स्वतःची लाईफस्टाईल इन्क्रीज करू नका, अपग्रेड करू नका, करा, पण पहिले इन्व्हेस्टमेंट अपग्रेड करा. इन्व्हेस्टमेंट अपग्रेड केल्यानंतर मग तुम्ही लाईफस्टाईल इन्क्रीज करा. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी ना मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही. तुम्हाला जर माझ्यापर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्ही मी दिलेल्या नंबरवरती सुद्धा माझ्याशी संपर्क साधू शकता. तुम्ही तुमच्या स्वतःबद्दलचं कमेंटद्वारे पण आम्हाला कमेंट करून तुम्ही स्वतःबद्दलचं सांगू शकता. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही मित्रांबरोबर, फॅमिलीबरोबर, तुमच्या कम्युनिटीमध्ये, ग्रुपमध्ये कळून तुम्ही आम्हाला मदत करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर माझ्याकडून ह्या व्यतिरिक्त अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल, अजून काही विषय हवे असेल, तुम्हाला असं वाटत असेल मी दुसऱ्या नवीन कुठल्या आर्थिक विषयाबद्दल लोकांना गाईड करणं गरजेचं आहे, तर तुम्ही त्याबद्दल सुद्धा मला सुचवा, मी त्याबद्दल सुद्धा गाईड करेन. कारण फायनान्शियल प्लॅनिंगचा हा जो विषय आहे हा 1 to 1 personalise आहे आणि हा एका व्हिडिओमध्ये होऊ शकत नाही. तर पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.